ही भाजी तुम्हाला एकदम मी जवळून दाखवते, पाहू शकता. आणि यामध्ये आपण वापरल्या जाणाऱ्या सर्व भाज्या भरपूर प्रमाणामध्ये उपलब्ध आहेत सध्या. नक्कीच ट्राय करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि नक्कीच नक्कीच ही भाजी ट्राय करून पाहू शकता. नमस्कार, आज आपण गाजराची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी आपण हे गाजर घेतले. गाजर हे अतिशय पौष्टिक असतं आणि यामध्ये आपण आपल्या जेवणामध्ये आपण नेहमी लाल टोमॅटोचा वापर करतो, पण आपण या गाजराच्या भाजीमध्ये हिरवा टोमॅटो वापरणार आहोत. चला आपण हा गाजर कट करून घेऊयात. सुरुवातीला आपल्याला या गाजरावरचं असं साल्ट काढून घ्यायचे आणि हे गाजर आता कट करून घ्या. हे साल्ट काढून झालेलं आहे. आता हे आपल्याला गाजर कट करून घ्यायचे. हे गाजर आता आपल्याला कट करून घ्यायचं आहे. अशा आपल्याला छोटे तुकडे बनवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीनं सर्व गाजर मी कट करून घेते. हे आपलं गाजर कट करून झालेलं आहे, यामध्ये काढून घेते मी. इकडे आपले गाजर हे कट करून झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला हे घालायचे आहे. हे चवीनुसार मीठ घाला. हा आपण हिरवा टोमॅटो कट केलेला हा घाला. यामध्ये हळदी, हे जिरं पावडर आणि हे धन पावडर, हे मिक्स आहे. यामध्येच हे वाटाणे घाला. यामध्येच हे चवीनुसार लाल तिखट घाला. यामध्ये आपल्याला हे 1 चमचा दही घालायचे. यामध्येच आपल्याला 1 चमचा हे शेंगदाण्याचं वाटण घालायचे. हे मिक्स करून घ्या. हे आपलं सर्व मिक्स करून झालेलं आहे. आता आपण याची भाजी बनवूयात. चला, इकडे आपण गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. हे तेल घातले, ही मोहरी घातली आपण, हे थोडंसं जिरं, हे लसूण पेस्ट, हे मिक्स करून घ्या. यामध्ये घालायचा हा कांदा, अगदी आपण हा बारीक कट करून घेतलेला आहे. हेही छान असं मिक्स करून घ्या.
हा आपला कांदा भाजलेला आहे. आता आपल्याला यामध्ये घालायचे हे आपण मिक्स करून घेतलेलं. हे मिक्स करा. हे आपण सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला झाकण ठेवायचे. यावरती हे झाकण ठेवा. मीडियम गॅसवरती याला 2 मिनटं वाफ देऊयात. याला आता 2 मिनटं झालेले आहेत. हे पाहू शकता आपण यामध्ये पाणी घातलेलं नाही तरीसुद्धा हे छान वाफलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि थोडंसं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता थोडंसं पाणी घाला. आता याला छान शिजवून घ्या. आपण आता ही भाजी पाहूयात. आपण यामध्ये पाणी घातलं होतं आणि ते पाणी पूर्णपणे असं कमी झालेलं आहे आणि भाजी पण अशी छान शिजलेली आहे. हे पाहू शकता. गाजरही शिजलेलं आहे आपलं. आता यावरती थोडीशी आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. यावरती आपण थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि गॅस बंद केला आहे. पाहू शकता यामध्ये आपण वापरल्या जाणाऱ्या सर्व भाज्या कुठेही उपलब्ध आहेत. नक्कीच ट्राय करा आणि ही भाजी कशी झाली आहे हे तुम्ही कमेंट्समध्ये कळवू शकता. नक्कीच ट्राय करा.